देशात जातीय जनगणना, ओबीसी आरक्षण आणि प्रतिनिधित्वाचे मुद्दे सध्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. अशावेळी काँग्रेस पक्षाची या संदर्भातील याआधीची आणि वर्तमान भूमिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. विरोधी पक्ष खास करून भाजपकडून काँग्रेसवर सातत्याने असा आरोप करण्यात येतो की त्यांनी सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावरून केवळ ढोंग केलंय, प्रत्यक्षात मागासवर्गीय समाजाला फसवलंय. का होतो असा आरोप? यामागे फक्त राजकीय हेवेदावे आहेत की काही तथ्यही आहे? भाजपची नेमकी टीका काय आहे? सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी सानिका आणि तुम्ही पाहताय Mic Testing Marathi. काँग्रेसच्या इतिहासात आरक्षणाबाबत घेतलेली भूमिका अनेकदा विरोधाभासी आणि गोंधळलेली ठरली आहे. एकोणावीसशे पंचावन्न मध्ये स्थापन झालेल्या काळेलकर आयोगाने ओबीसी समाजासाठी शिफारसी केल्या होत्या. मात्र तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू यांनी या शिफारसी कार्यक्षमतेला धोका असल्याचं सांगत फेटाळल्या. त्यानंतर एकोणावीसशे ऐंशी मध्ये मंडल आयोगाने मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची शिफारस केली होती. मात्र इंदिरा गांधी यांनी त्यावर कोणतीही कारवाई केली नाही. एकोणावीसशे नव्वद मध्ये जेव्हा या शिफारशींवर अंमलबजावणीचा प्रस्ताव संसदेत मांडण्यात आला तेव्हा तत्कालीन काँग्रेस नेते आणि माजी पंतप्रधान राजीव गांधींनी आरक्षणाला विरोध केला होता. मूर्खांची भरती असं संबोधून मोठा वाद निर्माण केला होता. धार्मिक आरक्षणाच्या मुद्द्यावर काँग्रेसवर आणखी एक टीका झाली. कर्नाटकात काँग्रेस सरकारने मुस्लिम समाजासाठी चार टक्के आरक्षण जाहीर केलं होतं, ज्याला अनेकांनी संविधान विरोधी ठरवलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सॅम पित्रोदा आणि राहुल गांधी यांची काही आरक्षण विरोधी विधानेही भाजपने वारंवार अधोरेखित केली आहे. यावर काँग्रेसची भूमिका संशयास्पद ठरवली आहे. यासोबतच काँग्रेसने मागासवर्गीय समाजातील नेतृत्वाला जाणीवपूर्वक दडपल्याचा आरोपही पुन्हा ऐरणीवर आलाय. काँग्रेसचे ओबीसी नेते सीताराम केसरी यांना पक्षाध्यक्ष पदावरून बेअब्रू करून हटवल्याची घटना आजही चर्चेत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही काँग्रेसने स्वातंत्र्यानंतर राजकीय दृष्ट्या दूर ठेवले आणि त्यांच्या मृत्यूनंतरही अपेक्षित सन्मान दिला नाही, अशी टीका सातत्याने होते. दलित नेते बाबू जगजीवन राम यांना पंतप्रधान होऊ दिलं नाही, तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री अनंतजय्या यांना राजीव गांधींनी जोकर संबोधून पदावरून हटवलं होतं. कर्नाटकचे मुख्यमंत्री वीरेंद्र पाटील यांनाही काँग्रेसने अपमानास्पद पद्धतीने पदावरून हटवलं होतं. जातीय जनगणनेच्या मुद्द्यावरून काँग्रेसची भूमिका अधिकच गोंधळलेली ठरते. एकोणावीसशे एकावन्न नंतर केंद्रस्तरीय जातीनिहाय जनगणना थांबवण्यात काँग्रेसचा हात होता. दोन हजार दहा मध्ये काँग्रेस सरकारने जनगणना सुरू केली खरी, पण तिचा डेटा आजपर्यंत जाहीरच करण्यात आलेला नाही. एस ई सी सी म्हणजे केवळ सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण असून त्यामध्ये खऱ्या जातनिहाय आकडेवारीचा समावेशच नव्हता. राज्यस्तरावर काँग्रेसने कर्नाटक व तेलंगणामध्ये केलेले सर्वेक्षण अपूर्ण, अपारदर्शक आणि वादग्रस्त ठरले. केंद्राचा विषय असलेली जातीय जनगणना राज्यांकडे ढकलून काँग्रेसने स्वतःची जबाबदारी झटकली असा भाजपचा आरोप आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीसाठी काँग्रेसने आपल्या जाहीरनाम्यात जातीय जनगणनेचं आश्वासन दिलं होतं. पन्नास टक्के आरक्षण मर्यादा काढण्याचं वचनही दिलं होतं. मात्र विरोधी पक्षांच्या मते ही केवळ निवडणुकीपूर्वीची रणनीती होती. काँग्रेसमध्येच यावर एकमत नव्हतं. एकीकडे आनंद शर्मा यांसारख्या नेत्यांनी जातीय जनगणनेला विरोध केला होता, तर डी के शिवकुमार यांनी पाठिंबा दर्शवला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर भाजपने काँग्रेसवर सातत्याने आरोप करत ओबीसी समाजाच्या मुद्द्यावर त्यांची भूमिका फसवी आणि निवडणुकीपुरती असल्याचं म्हटलं होतं. भाजपकडून हेही अधोरेखित करण्यात आलं होतं की एकोणावीसशे नव्वद मध्ये मंडल आयोगाची अंमलबजावणी व्हावी म्हणून त्यांनी पुढाकार घेतला होता.
दोन हजार दहा मध्ये सुषमा स्वराज यांनी जातीय जनगणनेच्या समर्थनार्थ पत्र लिहिलं होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न देण्याचा निर्णय भाजप सरकारच्याच कार्यकाळात झाला, असंही भाजपने म्हणलंय. सध्याच्या राजकीय वातावरणात काँग्रेसला सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर स्वतःच्या भूमिकेची पुनर्व्याख्या करावी लागणार आहे. एकीकडे आरक्षणाचं समर्थन करताना दुसरीकडे इतिहासात घेतलेली भूमिका आणि विद्यमान विसंवादामुळे काँग्रेसची विश्वासार्हता प्रश्नचिन्हाखाली येते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी माईक टेस्टिंग मराठीला सबस्क्राईब नक्की करा.